आहे आपली बच्चाची. Hey guys, welcome to my new blog. चला आता आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो ना आपण खिडकालीच्या अड्ड्यान शर्यतीना. आणि आज मथुरची आणि सर्जाची मोठी शर्यत आहे आज. बघूया आता आपली पण कशी जमतंय काय कसं काय. पहिलाच आम्हाला स्टेजवर जायचं आहे मागच्या मॅटरमध्ये. चला चालू आता अड्ड्यान पोचले. आता अड्ड्यान आल्यावरच ब्लॉग स्टार्ट केलाय. आणि आपले मित्र अक्षय शेलके आलेले आहेत. काय बटरस्कॉच सोडा बाहेर लय लांब लांबशी बघत आलो. काय नाव काय तुझा? बाहेरला मराठी नाही समजा वाटतं. काय मराठी येतं? बोलत नाही बाहेर. काला काला केसर खालीच का काय
मी बोलावला होते मना घे मी बोलवला होते मना घे.
भैया ने केसर खाया है.
लागतंय?
नंबर लागतोय. तुम्ही पण एकदा इथं या ना, पिऊन बघा.
चॉकलेट चॉकलेट सोडा का काय? Cold drinks. कसा लागते रे तो? लिंबू सोडा.
ही बघा मंडळी आली सोडा पिवाला.
वंदली आली सोडा पिवाला भट्टी अशी. लिंबू सोडा. मला आता मस्त आहे की तो बटर स्कॉच पिला आणि सोडा पण पिला आणि ते पोरांना पण पाजला. मस्त ते पोरा खुश, जाम खुश होती. आणि आता चालून शर्ती बघायला. चला तुम्हाला पण दाखवतो. टेम्पो इम्पो जागा आहे तिथं बसून काढतो व्हिडिओ. पोरा हिरा घेतली नाही, दाखव रे पोरा, पोरा दाखव पोरा. चल
आवरी पोरा.
गाईला आता मस्त आता कटलून कटलून इथं उन्हान कटलून आता इथं साईडला सावली घालून बसायला.
अंडा पाव खाता.
आणि आता अंडा पाव खातो, अंडा पाव आणलं मस्त एक आता खातो. जेव्हा बिवून आलेलो आहो आता टाइमपास, भूक लागते ना, चला खाऊन घेतो. चला आता आपली बच्चा शरद जमलेली आता बच्चा आणि रायबान आहे. आणि कोणची जमली रे?
हास
कोणची जमली रे?
रे पांटे हास.
कोणची जमली रे?
शरद कोणची जमली आपली? शरद कोणची जमली?
मना माहिती म्हणा की मी सांगेल.
मग बोल ना.
आपली शरद आता होतो मिल्खा शेठ पिशेगावचा, त्याच्याशी बुरदुलचा दादाचा वजीर.
इकडं बघून बोल.
चला आता जमली मस्त आहे की आता बैल काढला. आणि पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक बघा किती आहे.
आपला बैल दाखव. अरे आपला बैल दाखव. बाई.
तुरवा आम्हाला तुरवा. तर इथं आशू शेळकेला बघा, फोटो करायला फॅन्स बघा आशू शेळकेचे फॅन्स बघा आशू शेळकेचे किती. दिव्या शेटचा केस बघा मस्त आहे की. इकडं बघ, दारीला कलर नाही लावला जे बिरा जास्त.
ब्लॉक टाकशील लगेच. मी काय बोलतोय, ओय, बच्चा लाव देऊ का 2000?
सगळं क्रिकेट आता इकडंच. हा कोणच नाही लावत.
2000 देऊ का?
हे आद्या.
घे ना, घे घे, तुम्ही लावले पाच.
हा
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली. दाखव बरं दादा कुठे आहे? हे बघ आपला युरोप वरून भावाला आहे गुरु.
तू टेन्शन तुझं कार्य टाकतो.
अरे काय करतस?
हे बघा, आशू शेळकेंनी यांना वडापाव चारला आहे आणि तो एक एन्जॉय.
एन्जॉय लाईफ.
वडापाव आशू शेळकेंचा खूप चांगला लागतो.
वडापाव आलाच नाही त्यांनी. कांदा ना टमाट का आता.
हा, आणि आशू शेळके त्यांना जीवापार प्रेम करतात ना, वडापाव पण चांगला चारला आहे.
असू अर्धा दे.
का
आम्ही
तेच पुरा सर. काय झाला? अरे सामना दिला.
हा.
बिंगी. म्हणून त्याला आधीच वाईट बोलत होतो का काय? अरे आपली बच्चाची.
तुमचा बच्चा गेला का?
हे काय केलं ते तू बाहेर शल्ले मधून टाकली पटकन.
हा का? सगळं का रागीट वाटतं उभा राहतोय. पक्षा
मी साईडला जातो ना बघ.
झाला शांत, लाईट लागली ना.
आता बघ, आता मार नको जाव. तुला माल पाऊस आलाय, आता मार बघ पुऱ्या. बच्चा जिंकून आले आनंद पक्षाचा बरं असं टाक नाही यार. बरोबर आहे का नाही?
ड्रोन मध्ये व्हिडिओ कसली काढली आम्ही.
आपली होती.
आमची तिथं आम्ही बसलेलो तिथे.
चला तर गाईज, आता शरद झाली आणि लगेच आम्ही निघलो, कारण की पूर्ण कालोख पडला. नशीब लवकर ते थोडी शरद झाली, म्हणजे कालोखाचे नाही झाली, काल उजेराचेच झाली शरद. आणि फोटो पण नाही काढायला भेटलं तिथं. त्यांचा मथुरचा आणि सर्जाचा निर्णय दिला नव्हता, त्याच्यामुळं सगळी पब्लिक तिथंच होती, त्याच्यामुळे मला लक्षात नव्हता नीट कुठं. आणि मथुरला जीत दिली ते शर्तीची, गाडी लय घसून झाली. गाई दादा, आपला त्या दिवसाचा मॅटर झाला होता तो आपला पाटगावचा, तो आता खिडकालीच्या अड्ड्यात आम्ही एक किलो सगळे 55 जण जमवलेलं. ते नंतर दोनरावला आलं, त्यांना आम्ही बोलवलं. नंतर ते पैसे आमचं 20,000 आम्ही दिले होते ना, ते आम्हाला दिलं ते परत. नंतर परत आम्ही परत त्या अड्ड्यात 2-3 वेळा त्यांशी आमचा झाला बोलणं झाला. नंतर ते दिला आम्हाला ते पैसे परत. आणि जे अध्यक्ष आहेत thank you त्यांच्यासाठी, कारण की ते सगळ्यांनी साथ दिली, कारण की तो होता ते चुकलेलाच होता त्यात, त्यांना द्यायलाच लागलं ते पैसे. आणि संध्याकाळपर्यंत ते दिलं ते पैसे अड्ड्यामध्ये दिलं. सगळी बोलत होती का असा नव्हता व्हायला पाहिजे, नव्हता ते करायला पाहिजे, कारण की ते पण जुना चक्रवाला येत, ते पण समजून घ्यायला पाहिजे. चला आता दिला तर thank you त्यांच्यासाठी पण. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर Like Share कमेंट्स करायला विसरू नका आणि Subscribe करा चॅनल. चला बाय.